चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या सुरुवात करते. मंडळींनो, आज आहे गुरुवार, त्यामुळे सर्व स्वामी भक्तांना, सर्व स्वामी सेवेकरांना शुभ गुरुवार. आणि आज मी व्हिडिओ घेऊन आलेली आहे जो अतिशय महत्त्वपूर्ण आहे, जो प्रत्येक स्वामी भक्ताला, प्रत्येक स्वामी सेवेकराला उपयुक्त अशी माहिती आणि व्हिडिओ असा असणार आहे. ते म्हणजेच काय, तर मंडळींनो, आपणास माहितीच आहे की येत्या रविवारी 21 जुलै 2024 या दिवशी गुरुपौर्णिमा आलेली आहे. आणि या गुरुपौर्णिमेनिमित्त आपण 1 तारखेपासून 21 दिवसाच्या, 11 दिवसाच्या किंवा 7 दिवसाच्या विविध प्रकारच्या सेवा अर्चा चालू केलेल्या आहेत, संकल्पयुक्त चालू केलेल्या आहेत. आणि त्याचीच ती गुरुदक्षिणा म्हणून आपल्याला या गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला गुरूंच्या चरणी अर्पण करायची असते. सगळ्या सेवा ज्या काही केल्या आहेत आपण 21 तारखेपर्यंत, त्या सगळ्या सेवा आपल्याला गुरूंच्या चरणी अर्पण करायच्या असतात. आपणास माहिती आहे गुरुपौर्णिमा हा जो सण आहे किंवा दिवस आहे तो गुरूंसाठी, गुरूंप्रती आदर आणि कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस असतो. आणि या दिवशी आपल्याला जेवढी जास्तीत जास्त स्वामींची सेवा करता येईल, आपल्याला त्यांच्यासाठी ज्या काही गोष्टी करता त्या करावयाच्या आहेत. ज्यांना कोणाला 21 दिवसांच्या सेवा करायला नाही जमलं किंवा कुठलीच सेवा नाही करायला जमली या 21 दिवसामध्ये गुरुपौर्णिमेपर्यंत, त्यांनी आवर्जून, रविवार आहे, 21 जुलै तारीख आहे, गुरुपौर्णिमा आहे, खूप मोठा दिवस आहे आपल्या सगळ्या स्वामी भक्तांसाठी, प्रत्येक त्या व्यक्तीसाठी आहे जो आपल्या आयुष्यामध्ये कोणाकोणातरी गुरु केलेला आहे, त्या प्रत्येक व्यक्तीसाठी हा दिवस महत्त्वाचा असणार आहे. त्याच्यामुळे नाही तुम्हाला एवढे दिवस शक्य झाले कुठली सेवा करायला, तर नक्कीच आवर्जून या येत्या 21 तारखेला रविवारी नक्कीच आवर्जून स्वामींची षोडोपचार पूजा अर्चा करून त्यांचं गुरुपद आपल्याला त्यावेळी स्वामींनी स्वीकारावं अशी आपल्याला विनंती करण्याचा हा दिवस आहे. त्यांनी आपल्याला वर्षभर येत्या नवीन वर्षामध्ये त्यांनी आपल्याला पदोपदी मार्गदर्शन करण्याचा हा दिवस आहे. त्यांना विनंती करायची आहे की आम्हाला जे काही आमच्या आयुष्यात संकट, त्रास, समस्या, अडचणी असतील त्यातून आम्हाला खंबीरपणे उभं राहण्याचा आम्हाला एक शक्ती द्या, एक बळ द्या. आणि त्याचबरोबर वेळोवेळी प्रत्येक क्षणाला आमच्या संकटामध्ये किंवा कुठल्याही गोष्टीमध्ये आमच्यासोबत राहा आणि आम्हाला मार्गदर्शन करा, योग्य ते आम्हाला मार्ग दाखवा अशी विनंती करण्याचा. आणि स्वामींनी जर नक्कीच तुम्ही स्वामींचे फक्त सेवा करत आहात, स्वामींचं गुरुपद अजून घेतलेलं नाही आहे किंवा स्वामींना गुरु मानलेलं नसेल, तर नक्कीच हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे की ना, कारण की आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तसं तर आपला गुरुपौर्णिमेच्या दिवशी प्रत्येक दिंडोरपर्यंत स्वामी समर्थ केंद्रामध्ये आपल्याला गुरुपद घेण्याची तर तिथे सोय असतेच, आपल्याला तिथे सगळ्या सेवा उपलब्ध असतात. आपण केंद्रात जाऊन सुद्धा गुरुपद घेऊ शकतो आणि स्वामींना गुरु करू शकतो त्या दिवसापासून. पण ज्यांच्या कोणाच्या गावामध्ये किंवा कुठे जवळपास केंद्र नाही आहे किंवा कुठल्या छोट्या बाळ असल्यामुळे पावसाळा दिवस आहे, पावसामुळे कुठे जाणं शक्य नाही झालं तुम्हाला केंद्रात, तर नक्कीच घरच्या घरी अतिशय साध्या सोप्या पद्धतीने आपण स्वामींना गुरुपद स्वीकारावं अशी विनंती कशी करायची आहे किंवा स्वामींनी गुरुपद आपलं कसं म्हणजे घेतील ती क्रिया कशी करायची, ती पद्धत जी आहे म्हणजे गुरुपद देण्याची किंवा गुरुपद घेण्याची स्वामींची ती कशी करायची, ती साध्या सोप्या पद्धतीने ती आहे, ती तुम्हाला मी दिंडोरी स्वामी समर्थ मार्गाप्रमाणेच आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. म्हणजे प्रत्येकाने घरच्या घरी सुद्धा आपण स्वामींना गुरुपद देऊ शकतो आणि स्वामींना गुरु करून घेऊ शकतो. त्यासाठी नक्कीच केंद्र जवळ नसेल तरीही चालेल, पण ज्यांना शक्य आहे, केंद्र जवळ आहे, त्यांनी आवर्जून दिंडोरी स्वामी समर्थ केंद्रात जाऊन तुम्ही सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत गुरुपद देण्याची तिथे म्हणजे सेवा चालू आहे, तुम्ही तिथे जाऊन पण गुरुपद घेऊ शकता, अतिशय उत्तम. पण नक्कीच घरच्या घरी कशी घ्यायचं ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये साध्या सोप्या पद्धतीने दाखवणार आहे. सगळी पद्धत तुम्हाला पूजा मांडणी सुद्धा दाखवणार आहे, कशी पूजा गुरुपद द्यायचं आहे, विनंती कशी करायची आहे, सगळ्या गोष्टी दाखवणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. त्यासाठी नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळींनो, तुम्ही ते पाहू शकत असाल की मी ते पूजा मांडणी केलेली आहे. आणि अजून एक सांगते की ज्यांना कोणाला गुरुपौर्णिमेच्या दिवशी जर नक्की स्वामींची मूर्ती असेल, फोटो असेल, वेगळी मांडणी करायची इच्छा असेल गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही वेगळी मांडणी करू शकता, देव्हाऱ्यासमोर किंवा देव्हाऱ्याच्या बाजूला पण करू शकता. पण नक्कीच जर नसेल जागा तर तुम्ही देव्हाऱ्यामध्ये सुद्धा गुरुपौर्णिमेच्या दिवशी स्वामींचं गुरुपूजन करू शकता. आपापल्या स्वइच्छेने करा, यथाशक्ती करा, कारण की आपण कितीही स्वामी हे नाही पाहत की आपण किती मोठा साज शृंगार केलेला आहे, किती प्रकारचे फुलं त्यांना वाहिलेली आहे, किती प्रकारचे पंचपक्वान्न त्यांना वाहिलेले आहे. स्वामींना काहीच घेणं देणं नाही आहे, फक्त स्वामींना त्यांचं नामस्मरण, त्यांची सेवा आणि आपण जी काही गोष्ट त्या दिवशी करतो आहे, सेवा असेल, कुठलीही गोष्ट करतो आहे, ती किती म्हणजे मनापासून श्रद्धेने करतो आहे, त्याला जास्त स्वामी समर्थ महाराजांना महत्त्व आहे. त्याच्यामुळे नक्कीच तुम्हाला या सगळ्या गोष्टी करणं नाही शक्य झालं धावपळीमुळे किंवा नाही साहित्य जमा झालं तर नक्कीच यथाशक्ती, कारण की स्वामी समर्थ महाराजांना पंचपक्वान्न नाही ठेवलं या दिवशी तरी चालेल, फक्त जो काही आपण घरामध्ये नैवेद्य केला आहे चटणी भाकरी तरी सुद्धा त्यांना गोड आहे ती, असं नका समजू की हेच पाहिजे तेच पाहिजे. मी आधीच क्लिअर करते आहे, जो तो आपापल्या यथाशक्तीप्रमाणे तो पूजा मांडणी करू शकतो. आता बघा काय करायचं आहे, गुरुपौर्णिमेच्या दिवशी सकाळी सकाळी लवकर आपल्याला उठायचं आहे. गुरुपौर्णिमा दिवस आहे, प्रत्येक स्वामी भक्तासाठी खूप वर्षातून हा मोठा दिवस असतो. या दिवशी लवकर उठून आपल्याला काय करायचं आहे, सर्व घर स्वच्छ करून घ्यायचं आहे. प्रवेशद्वारावरती आवर्जून गुरुपौर्णिमा आहे, त्या दिवशी आपल्याला हळदीचं लेपन करायचं आहे. दारामध्ये आपल्याला सगळं स्वच्छ करून घ्यायचं आहे आणि रांगोळी वगैरे सगळं काढून घ्यायचे आहे. आपलं प्रवेशद्वार आहे त्याचं आणि उंबऱ्याचं पूजन आधी करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला देवाची पूजा झाली आपली, सगळं झाल्यानंतर आपल्याला तुम्ही अशी पूजा मांडू शकता बघा देव्हाऱ्यासमोरच. आता माझी तुम्हाला इथे जागा रिकामी दिसत असेल तर तिथे माझे स्वामी महाराज स्थानापन्न असतात पहिल्या पायरीवरती, पण त्यांना मी आज इथे घेतलेलं आहे तुम्हाला पूजा दाखवण्यासाठी. तर बघू शकता तुम्ही इथं काय करायचं, ज्यांच्याकडे फोटो आहे ते पण मी सांगणार आहे की ज्यांच्या घरात फोटो आहे स्वामी समर्थ महाराजांचा त्यांनी पूजा कशी करायची आणि ज्यांच्याकडे मूर्ती आहे स्वामी समर्थ महाराजांची त्यांनी कशी पूजा करायची ते पण सांगणार आहे. आता काय करायचं, एक चौरंग किंवा पाट घ्या, त्याच्यावरती तुम्ही स्वामी समर्थ महाराज एक आसन घ्या, लाल घ्या किंवा पिवळं घ्या, स्वच्छ धुतलेलं असावं. आणि त्यानंतर स्वामींचा फोटो घ्यायचा आहे. फोटो असेल तर फोटो घ्यायचा तुम्हाला, त्याच्यावरती नंतर मूर्ती असेल तर मूर्ती घ्या. आणि तुम्हाला इथे घंटी आणि इकडे शंख ठेवायचा आहे. एक तुम्ही तुपाचा दिवा आणि तेलाचा दिवा लावू शकता. आणि नैवेद्यामध्ये तुम्हाला मी आधी सांगते, तुम्ही याच्यामध्ये काहीही गोड पदार्थ ठेवू शकता. मी इथे तात्पुरती साखर ठेवलेली आहे, पण नक्कीच आवर्जून ज्या दिवशी गुरुपौर्णिमा आहे त्या दिवशी तुम्ही बेसनाचे लाडू जे स्वामी समर्थ महाराजांना प्रिय आहेत ते सुद्धा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. भाजी पोळीचा सुद्धा नैवेद्य या दिवशी आपल्याला दाखवायचाच आहे. तर आता काय करायचं आहे आपल्याला या दिवशी, आपल्याला सकाळी लवकर उठून, का म्हटलं मी, कारण की सकाळी लवकर उठून सकाळी 8ची आरती झाली, भूपाळी आरती झाली, जी आपण सकाळी 8ला केंद्रामध्ये आरती होती त्याप्रमाणेच आपल्याला घरामध्ये सुद्धा सगळ्या क्रिया करायच्या आहेत. तर सकाळी 8ची भूपाळी आरती झाली की आपल्याला 8 वाजेपर्यंत स्वामींची जी काही षोडोपचार पूजा आहे, अभिषेक वगैरे आहे, ते सगळं करून घ्यायचं आहे. आणि सकाळी 8:30 नंतर आपण लगेच सकाळी सकाळीच गुरुपद घ्यायचं आहे. घरामध्ये सांगते मी, सकाळी सकाळीच गुरुपद घ्यायचं आहे. केंद्रामध्ये चालू आहे सकाळीपासून ते सकाळी संध्याकाळी 6 वाजेपर्यंत केंद्रामध्ये गुरुपद देणं चालू आहे. पण ज्या सकाळी घेतलं तर अतिशय उत्तम, कारण खूप प्रसन्न वातावरण असतं. ब्रह्ममुहूर्तावर आपण पूजा अर्चा कुठलं गुरुपद घेतलं तर दिवस पण छान जातो. आणि ज्या काही विविध सेवा करायच्या असतात गुरुपौर्णिमेच्या दिवशी, पाठ असेल, मंत्रस्तोत्र असेल, त्यासाठी सुद्धा आपल्याला वेळ मिळतो. तर अशा प्रकारे तुम्हाला काय करायचं आहे, फोटो आधी आपल्याला काय करायचं आहे, जर फोटो असेल तर अभिषेक करता येणार नाही, तर काय करायचं तुम्हाला या दिवशी ताम्हणामध्ये, हे ताम्हण आहे, ताम्हणामध्ये समोर पाट घ्यायचा, ताम्हणामध्ये तुम्हाला गळती असेल तर गळती ठेवायची आहे किंवा स्वामींची मूर्ती याच्यामध्ये ठेवायची आहे. मी तुम्हाला करून का दाखवत नाही आहे व्हिडिओमध्ये अभिषेक वगैरे, कारण की स्वामींची मी सकाळीच अभिषेक झालेला आहे, माझा पूजा झालेली आहे, कारण की आणि मी व्हिडिओसाठी का होईना परत त्यांना मी म्हणजे स्नान नाही घालू शकत, म्हणून तुम्हाला इथेच क्लिअर करते आहे. फक्त मी तुम्हाला सांगणार आहे पद्धत कशी करायची ती. तर हे बघा, तुम्हाला स्वामींची मूर्ती ताम्हणात घ्यायची आहे, गळती असेल तर गळती ठेवा वरती, त्याच्यावरती तुम्ही, आणि काय करायचं, स्वामींच्या मूर्तीवर तुम्हाला पुरुष सुक्तम 16 वेळेस, आजच्या दिवस वेळ काढाच, मी सांगेल तुम्हाला काढाच, शॉर्टकट मारूच नका, कारण गुरुपौर्णिमा दिवस आहे, खूप मोठा दिवस आहे. जेवढी जास्तीत जास्त सेवा मनोभावे श्रद्धेने कराल तेवढं जास्त चांगलं असणार आहे, अतिउत्तम असणार आहे. तर 16 वेळेस पुरुष सुक्त आणि 16 वेळेस श्री सुक्तमचं पठण करायचं आहे आपल्याला ताम्हणामध्ये स्वामींच्या मूर्तीवरती. आता हे जे अभिषेक जे आहे, मी सांगेल की 16 वेळेस पुरुष सुक्त असेल किंवा 16 वेळेस श्री सुक्तम असेल ते शुद्ध प्यायच्या पाण्यानेच करा, मी आवर्जून सांगेल तुम्हाला. आणि काय करायचं आहे तुम्हाला, आधी जर तुम्हाला इच्छा असेल की दुधाने किंवा पंचामृताने अभिषेक करायचा तर तुम्ही आधी घालून घ्या स्वामींना, स्वामींची मूर्ती ताम्हणात ठेवायची, एका ताम्हणात ठेवा किंवा एक छोटा चौरंग ठेवून त्याच्यावरती ठेवा, त्याच्यावरती तुम्ही 5 पळ्या पाणी, 5 पळी दुधाचं किंवा पंचामृताचं टाकायचं, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, गुरुदेव दत्त असं म्हणून तुम्ही नामस्मरण चालू ठेवायचं आणि अभिषेक करायचा आहे त्याच्यावरती. आणि स्वच्छ धुवून झालं, स्वच्छ पुसून घ्यायचं, पाणी वगैरे टाकून स्वच्छ पुसून घ्यायची मूर्ती आणि परत ताम्हणात ठेवायची. आणि परत तुम्हाला त्याच्यावरती आधी सांगते तुम्हाला 16 वेळेस पुरुष सुक्त, 16 वेळेस श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. पवमान सुक्तमचं सुद्धा तुम्ही पठण करू शकता, नित्य सेवेच्या पोथीमध्ये सगळे स्तोत्र दिलेले आहेत. आवर्जून पवमान सुक्त एकदा म्हटलं तरी चालेल. आणि तुम्हाला याच्यावरती अभिषेक झाल्यावरती ते जे तीर्थ आहे ते तीर्थ तुम्हाला जपून ठेवायचं आहे. आता काय करायचं, ते जे तीर्थ आहे ते तीर्थ खूप महत्त्वाचं आहे. ते तीर्थ तुम्हाला बाजूला काढून घ्यायचं आहे, एखाद्या पेल्यामध्ये काढून घ्या, एखाद्या वाटीमध्ये काढून घ्या, ते तीर्थ बाजूला काढून घ्यायचं आहे. आणि स्वामींची जी मूर्ती आहे ती तिथेच ठेवायची, फक्त तीर्थ बाजूला काढून घ्या किंवा तीर्थ जरी त्याच्यामध्ये ठेवलं तरीही चालेल, स्वामींची मूर्ती तशीच ठेवायची आहे. कारण की आपल्याला काय करायचं आहे, एक मंत्र म्हणून आपल्याला जे आपण अभिषेक केला आहे पुरुष सुक्त आणि श्री सुक्तमचा, ते जे तीर्थ आहे तयार झालेलं पुरुष सुक्त आणि श्री सुक्तमचं, ते आपल्याला प्राशन करायचं आहे एक मंत्र म्हणून. तर तो मंत्र कोणता आहे ते मी तुम्हाला सांगते. तो जो म्हणजे काय करायचं आपल्याला, आता समजा हे जे आपण स्वामींची मूर्ती आहे पुरुष सुक्त आणि श्री सुक्तम 16 वेळेस पठण करून झालं की आपल्याला काय करायचं आहे, 3 पळ्या पाणी स्वामींच्या चरणावर टाकायचं आहे. तर इथे माझ्या स्वामींचे चरण आहे मूर्तीचे, तर त्या मूर्तीवरती तुम्हाला 3 पळ्या पाणी टाकायचं आहे ताम्हणातच. अभिषेक झाल्यानंतर पुरुष सुक्त श्री सुक्त म्हटल्यानंतर 3 पळ्या अजून एक्स्ट्रा टाकायच्या आहेत स्वामींच्या मूर्ती पायावरती, श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ म्हणून. आणि ते टाकल्यानंतर तुम्हाला ते जे तीर्थ तयार झालेलं आहे पुरुष सुक्त किंवा अभिषेकाचं, ते तुम्हाला उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे. आणि घेतल्यानंतर तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे. तो मंत्र म्हणजेच काय, अकाल मृत्यू हरणम सर्व व्याधी विनाशनम श्री स्वामी समर्थ पादोदकम तीर्थ जठरे धारम्याहम शिरसा धारम्याहम. मी तुम्हाला इथे वाटलं असतं तुम्हाला इथे मी पीप करून देईल तो मंत्र, तर तो मंत्र खूप महत्त्वपूर्ण आहे. ते जे तीर्थ आहे अभिषेकाचं ते हातामध्ये घेऊन तुम्हाला ते मंत्र म्हणायचाच आहे आणि ते तुम्हाला प्राशन करायचं आहे. घरातल्या प्रत्येक व्यक्तीने 3 पळ्या पाणी स्वामींची, लहान मुलं, ज्येष्ठ व्यक्ती कोणी घरामध्ये असेल, जे कोणी व्यक्ती असेल, प्रत्येक व्यक्ती तिने हे सगळं करायचं आहे. 3 पळ्या पाणी टाकायचं आणि ते तीर्थ परत हातावरती घ्यायचं आणि हा मंत्र म्हणायचा आहे आवर्जून सगळ्यांनी ही त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, आता हा जो अभिषेक झाला तो पूर्ण झाला आणि हे झाल्यानंतर स्वच्छ स्वामींची मूर्ती तांबणामध्ये पुसून काढून घ्यायची आहे. आणि काढल्यानंतर ते तुम्हाला तुम्ही आसन ठेवलं आहे बघा, तुम्ही तुमच्या पद्धतीने चाफ्याची फुलं भेटली चाफ्याची फुलं ठेवा, यथाशक्ती जी फुलं भेटली ती फुलं तुम्ही इथे ठेवू शकता. आता ठेवल्यानंतर इथे त्यांना आधी थोडे तांदूळ ठेवायचे, त्याच्यावर तुम्हाला स्वामींची मूर्ती, मुकुट असेल तर मुकुट, जे काही सजवायचं असेल तुम्हाला स्वामींना त्या पद्धतीने तुम्ही सजवू शकता. वस्त्र, मुकुट जे काही अर्पण करायचे, माळ वगैरे ते सगळं तुम्ही इथे त्यांना अर्पण करू शकता आणि फुलं वगैरे पूर्ण सजावट करून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आपला गोडाचा नैवेद्य काही एक दाखवू शकता. आणि हो, आवर्जून सांगेल की हिना अत्तर या दिवशी नक्की आवर्जून स्वामींना लावा. एका फुलावरती किंवा कापसाच्या ह्याच्यावर तुम्हाला हे हिना अत्तर लावायचं आहे आणि ते घेऊन तुम्हाला आपल्याला स्वामींच्या छातीवरती, हातावरती लावायचं आहे. आता ही झाली मूर्तीची पद्धत, ही झाली मूर्तीची पद्धत. आणि त्यानंतर ज्यांच्याकडे फोटो आहे त्यांच्यासाठी सांगेल मी, तर काय करायचं, फक्त स्वच्छ फोटो पुसून घ्यायचा आणि पुरुष सुक्त श्री सुक्तम 16-16 वेळेस हात जोडून तुम्हाला फक्त म्हणायचं आहे, पठण करायचं आहे. आणि ज्यावेळेस पुरुष सुक्त 16 वेळेस म्हणून होतं, श्री सुक्तम 16 वेळेस म्हणून होतं, श्री सुक्तमच्या वेळेस काय करायचं, शेवटी ज्यावेळेस आपण फलश्रुती म्हणतो त्या फलश्रुतीला तुम्हाला हे हिना अत्तर तुम्हाला स्वामींच्या इथे छातीला लावून घ्यायचं आहे.
अशा प्रकारे तुम्हाला ही गोष्ट करायची आहे. हे झाला फोटोचा, म्हणजे हा झाला फोटोचा अभिषेकच झाला समजायचा. अशा प्रकारे अष्टगंध वगैरे लावून घ्यायचं आहे दोन्ही मूर्तींना. तुम्हाला अष्टगंध लावायचं, चंदन तर चंदन लावू शकता. सगळ्या गोष्टी ह्या केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, आता आपल्याला स्वामींना गुरुपद स्वीकारावं अशी विनंती करायची आहे. तर आपण काय म्हणायचं आहे स्वामींना यावेळेस, आवर्जून घरामध्ये ही गोष्ट असायलाच पाहिजे, ती म्हणजे नारळ. नारळ आणि <clears throat> फूल, एक लाल फूल असायलाच हवं. हे तुम्हाला हातामध्ये घ्यायचं आहे. घरच्या घरी गुरुपद देण्याची पद्धत तुम्हाला सांगते आहे. आणि असंच तुम्ही हे फूल आणि नारळ घेऊन केंद्रामध्ये सुद्धा जाऊ शकता. तर अशा प्रकारे फूल आणि नारळ घ्यायचं आहे, स्वामींच्या समोर बसायचं आहे. आता मी इथे बाजूला बसले आहे व्हिडिओ म्हणून, तर समोर तुम्हाला बसायचं आहे. डोळे बंद करून डोक्यावरती पदर वगैरे घेऊन तुम्हाला विनंती करायची आहे की हे स्वामी समर्थ महाराज, आज गुरुपौर्णिमेनिमित्त तुम्ही माझं गुरुपद स्वीकारावं अशी मी तुम्हाला विनंती करते आहे. आज गुरुपौर्णिमेपासून ते येत्या गुरुपौर्णिमेपर्यंत, पुढल्या वर्षीच्या गुरुपौर्णिमेपर्यंत तुम्ही मला सेवेकरी बनवा आणि माझ्याकडून जास्तीत जास्त सेवा करून घ्या, सेवेकरी घडवा आणि माझ्या जो काही आयुष्याचा कारभार असेल, जो काही माझा प्रपंच असेल, जे काही माझा संसार आहे त्याचा सगळा योगक्षेम तुम्हीच चालवा. तुमच्या चरणी मी तो अर्पण करते आहे, सगळं काही तुम्हीच आता बघा असं म्हणून त्यांना विनंती करायची आहे. आणि परत एकदा सांगायचं आहे स्वामी समर्थ महाराजांना की स्वामी समर्थ महाराज, तुम्ही माझे गुरु, परमगुरु, परात्पर गुरु आणि गुरुतत्व आहात. असे चार भूतांनी तुम्ही माझे स्वरूप असलेले गुरु आहात आणि आजपासून मी तुम्हाला गुरु म्हणून स्वीकारलेलं आहे, तेव्हा तुम्ही माझं शिष्य म्हणून स्वीकार करा आणि माझं गुरुपद स्वीकारा अशी त्यांना विनंती करायची आहे. आणि हे जे नारळ आहे ते त्यांच्या चरणी तुम्हाला अर्पण करायचं आहे. अशा प्रकारे तुम्हाला हे नारळ त्यांच्या बाजूला जिथे जागा असेल तिथे ठेवून द्यायचे, चरणावरती लावायचं आणि बाजूला ठेवून द्यायचं. अशा प्रकारे तुम्हाला ही विनंती करायची आहे आणि गुरुपद त्यांनी स्वीकारावं अशी त्यांना तुम्हाला म्हणजे मनापासून श्रद्धेने विनंती करायची आहे. एवढंच नाही तर या दिवशी तुम्ही बघू शकत असाल, इथे तुम्हाला मी दाखवते जरा, हे बघा, इथे तुम्हाला दिसत असेल की इथे मी सगळ्या प्रकारच्या पोथ्या ज्या माझ्याकडे आहेत त्या सगळी पोथी मी तुम्हाला इथे दिसत असेल बघा, माझ्याकडे ज्या ज्या पोथी आहेत त्या सगळ्या पोथींची या दिवशी पूजा करायची आहे आपल्याला. मग याच्यामध्ये तुमची दुर्गा सप्तशती असेल, नित्यसेवा असेल, गुरुचरित्र असेल, नवनाथ पारायण असेल, स्वामी चरित्र, माझ्याकडे ज्या सगळ्या पोथी आहेत घरामध्ये ज्याचं मी वर्षभर वाचन पठन पारायण करते त्या सगळ्यांचं मी इथे पूजन या दिवशी आपल्याला आवर्जून करायचे आहे. जपमाळ सुद्धा आपल्याला या दिवशी पूजा करायचं आहे. नक्कीच ह्या सगळ्या गोष्टी करा आणि मनापासून तुम्हाला कळालं असेल की बा मनापासून श्रद्धेने फक्त सगळी सेवा अर्चा करा, पूजा करा, सांगितल्याप्रमाणे यथाशक्ती करा. हे तुम्हाला धावपळ असेल, त्या दिवशी तुम्हाला सुट्टी नसेल तर नक्कीच जे शक्य आहे त्या पद्धतीने करून देव्हाऱ्यात सुद्धा तुम्ही ही सगळी पूजा अर्चा करू शकता. फक्त अभिषेक वगैरे जो सांगितला त्याप्रमाणेच अभिषेक करायचा आहे. तीर्थप्राशन तो जो मंत्र सांगितला तो मंत्र म्हणूनच करायचा आहे. आपल्या घरात ज्या काही पोथी वगैरे आहेत, ग्रंथ आहेत, त्यांचं सगळं या दिवशी पूजा अर्चा करायची आहे. मनापासून स्वामींना हाक मारा आणि नक्कीच सांगा की स्वामी समर्थ महाराज नक्कीच या वर्षभरामध्ये पुढल्या येणाऱ्या नवीन वर्षामध्ये म्हणजे या गुरुपौर्णिमेपासून ते पुढल्या गुरुपौर्णिमेपर्यंत जे काही संकट, त्रास, जे काही समस्या माझ्या आयुष्यात येतील त्या सगळ्यांना सामोरं जाण्याचं मला बळ द्या आणि पदोपदी माझ्यासोबत राहा. तुमचा आशीर्वादाचा हात माझ्यासोबत असू द्या आणि सदैव या जन्मात नाही तर येत्या कित्येक जन्मामध्ये मी जेव्हा जो जन्म घेईल त्या जन्मामध्ये तुम्ही माझे गुरु म्हणूनच मला लाभा. मी तर सांगेल की मला हीच इच्छा आहे की ज्या ते येत्या पुढल्या जन्मात जे काही जन्म मला भेटतील आता पुढचे, त्या प्रत्येक जन्मामध्ये स्वामी समर्थ महाराजांचाच मार्ग मला मिळावा, त्यांच्या सानिध्यातच मी असावी आणि त्यांनाच मी माझं गुरु म्हणून, ते माझे गुरु म्हणूनच मला लाभावे प्रत्येक येत्या जन्मामध्ये. एवढं काही त्यांनी आतापर्यंत मला दिलेलं आहे. आम्हाला म्हणजे माझ्या आयुष्यामध्ये सगळ्यात चांगल्या गोष्टी ज्या आहेत त्या सगळ्या स्वामी समर्थ महाराजांच्या म्हणजे नामस्मरणामुळे असेल, सेवेमुळे असेल, त्यांना गुरु केल्यामुळे असेल, जे काही असेल ते सगळं त्यांच्यामुळेच आहे असं मी सांगेल. आणि त्यांना सांगा की माझा जो काही योगक्षेम आहे, प्रपंच आहे, संसार आहे, तो सगळा तुम्हीच चालवा, तुम्हीच लक्ष द्या. बस मी फक्त तुमचं नामस्मरण आणि तुमची सेवा मनोभावे श्रद्धेने करणार. आणि हो, त्यांना या दिवशी एक वचन द्यायचं असतं, तुम्ही त्यांना गुरु केलं आहे म्हणजेच काय, तर आजपासून म्हणजे गुरुपौर्णिमेपासून ते पुढल्या गुरुपौर्णिमेपर्यंत अखंड न चुकता त्यांची नित्यसेवा रोज करणार, ही सुद्धा त्यांना वचन द्यायचं असतं. कारण की नित्यसेवा म्हणजे नित्यपणे स्वामींच्या नामस्मरणात त्यांच्या जवळ जाण्याचा हा एक मनापासून म्हणजे खूप प्रभावी मार्ग आहे, तो म्हणजेच काय नित्यसेवा. त्याद्वारेच आपण स्वामींच्या जवळ जाऊ शकतो, त्यांच्याशी बोलू शकतो, त्यांच्याशी आपण म्हणजे संवाद करू शकतो. ही सगळ्यात मोठी सेवा आहे नित्यसेवा. त्यानंतर सगळे उपाय, तोडगे, पारायण सगळ्या गोष्टी येतात. तर अशा प्रकारे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये कळालं असेलच की गुरुपौर्णिमेनिमित्त आपल्याला गुरुपूजा म्हणजे गुरुपौर्णिमा कशी साजरी करायची आहे किंवा गुरुपद कसं द्यायचं आहे आणि गुरूंना म्हणजे स्वामी समर्थ महाराजांना गुरु म्हणून कसं स्वीकार करायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला या दिवशी काय सेवा करायच्या आहेत, ज्यांना 21 दिवसाच्या सेवा जमल्या नाहीत त्या सेवा काय करायच्या ते पण मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्कीच सांगेल. आजचा व्हिडिओ खूप मोठा झाला आहे त्यामुळे पूजा दाखवल्यामुळे, त्यामुळे नक्कीच व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.